कडलगे बुद्रुक येथे महिलांसाठी फॅशन डिझायनिंग, शिवणकाम व पायपुसणे बनविण्याचे प्रशिक्षण ग्रामपंचायत व कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शिबिराचे आयोजन. गावातील असंख्य महिला व तरुणींना कौशल्य विकासाचा लाभ. चंदगड तालुक्यातील कडलगे बुद्रुक येथे फॅशन डिझायनिंग, शिवणकाम आणि टाकाऊपासून टिकाऊ पायपुसणे बनवण्याचे आठ दिवसीय प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. ग्रामपंचायत कडलगे बुद्रुक आणि कलावती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरावा वित्त आयोगाच्या निधीतून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणात गावातील असंख्य महिला आणि तरुणींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. महिलांनी फॅशन डिझायनिंग व शिवणकामाचे तंत्र आत्मसात करत विविध प्रकारच्या पायपुसण्या बनविण्याच्या कौशल्याचा विकास केला. शिबिराच्या समारोपाप्रसंगी ग्रामसेवक सुनील पुजारी, सरपंच परशुराम पाटील, उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील, कलावती संस्थेच्या अध्यक्ष शीतल सासने, सचिव विनोद सासने आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच बचत गटाच्या सी आर पी आणि गावातील महिला व तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या प्रारंभी गावसेवक सुनील पुजारी यांनी महिलांचे स्वागत केले. कलावती संस्थेच्या अध्यक्षा शीतल सासने यांनी महिलांचे आभार मानले आणि उपस्थित महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे गावातील महिलांना स्वावलंबन व रोजगार संधी निर्माण करण्याची संधी मिळाल्याने समाधान व्यक्त करण्यात आले.